सुप्रभात मंडळी. आज मी जी गोष्ट वाचून दाखवणार आहे ती तिचं जे शीर्षक आहे ते आहे पाच रुपयांची नोट. सुरू करते. एकोणीस ऑगस्ट दोन हजार बारा रोजी माझ्या वडिलांचा अपघात झाला. अपघातानं त्यांच्या मेंदूला इजा पोचवली. मोठा रक्तस्राव झाला. न्यूरोसर्जन डॉक्टर दत्तप्रसन्न काटीकर यांच्या विनिट हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल केलं. तेव्हा वडिलांचं वय होतं ऐंशी वर्ष आणि ती शस्त्रक्रिया मोठी होती. त्यात बरीचशी गुंतागुंत होती. डॉक्टरांनी आम्हाला त्याची रीतसर कल्पना दिली. परगावी मोठ्या हुद्द्यावर असलेली माझी भावंडं तातडीनं सोलापुरास आली. शस्त्रक्रिया केली नाही तरी रिस्क होतीच आणि केली तरी रिस्क होतीच. त्यामुळे आम्ही शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. डॉक्टरांना तसं कळवलं. वीस ऑगस्टला शस्त्रक्रिया पार पडली. काही तास वडील बेशुद्धावस्थेत होते. शुद्धीवर आल्यानंतर काही तासांनी त्यांना फिट्स यायला लागल्या. असं काही होऊ शकतं असं डॉक्टरांनी आधीच कळवलं होतं. त्यामुळे आम्ही फारसे पॅनिक झालो नाही. त्या दिवसानंतर त्यांची प्रकृती कमी जास्त होत राहिली. यामुळे दिवसभर दवाखान्यात थांबणं होऊ लागलं. आमचे कुटुंब मोठं असल्याने आणि नातलग आणि वडिलांचा मित्रपरिवार मोठा असल्याने रोज खंडीभर माणसं भेटायला येत. त्यांच्या दिमतीला आणि दवाखान्यातील कमी जास्त पाहण्यासाठी, औषध पाण्यासाठी दोघा तिघांना थांबावं लागे. पहिले दोन दिवस आमच्याच दुःखाच्या ओझ्याखाली दबून होतो. तिथला मुक्काम वाढू लागला तसं तिथल्या इतर लोकांकडे माझं लक्ष जाऊ लागलं. या हॉस्पिटलला आत जाण्याचा एक मुख्य मार्ग वगळता आणखी एक प्रवेशद्वार होतं, जे I P डीत ॲडमिट पेशंट्सच्या रूम्सच्या दिशेने असलेल्या जिन्याकडे उघडत होतं. ओ पी डीचे पेशंट या बाजूने ये जा करत नसत. माझ्या वडिलांना इथं आणलेल्या दिवसापासून या जिन्यात एक माणूस बसलेला दिसे. बिनइस्त्रीचा चुरगळलेला पांढरा ढगळ पायजमा आणि सदरा त्याच्या अंगात असे. सदऱ्याचे हातुपे दुमडलेले असत. डोईवर गांधी टोपी, पायात जाडजूड रबरी सोल मारलेली काळी चामडी पायताणं असत. अदमासे पस्तीस सदतीस वर्षाचा हा इसम डोळे मिटून सदैव हात जोडून बसलेल्या मुद्रेत रंगरंग असा जप करत बसलेला असे. त्याच्या रापलेल्या काळपट तेलकटलेल्या चेहऱ्यावर चिंतेचं जाळं उघळत असे. वरून डॉक्टरांनी त्यांच्या नावाचा पुकारा केला की अस्वस्थ होऊन तो वर धाव घेत असे. त्यांचे कोण इथे ॲडमिट आहे हे मला कळलं नव्हतं. शिवाय ते एकटेच कसे दिसतात, त्यांचे अन्य नातलग नाहीत का, त्यांना इतकी चिंता कशाची, असे प्रश्न त्यांना बघितलं की माझ्या डोक्यात यायचे. त्यामुळे दोन एक दिवसानंतर पहाटेच्या वेळेस हॉस्पिटलसमोरील चहाच्या हातगाडीवर मी मुद्दामच आपण होऊन त्यांच्याशी बोललो. त्यांचं नाव बहुधा नवनाथ पवार असं होतं. मोहोळ तालुक्यातल्या रोपळ्याजवळ त्यांची वस्ती होती. त्यांची दोन पाच एकर कोरडवाहू जमीन होती. शिक्षण बेताचंच झालेलं, त्यामुळे शेतातली कामं सरली की गावातल्या एकमेव मारवाडी कुटुंबाच्या दुकानात कामाला जात. त्यांची पत्नी त्याच कुटुंबाच्या घरी घरकामास मदतीस जाई. त्यांना तीन मुली होत्या. मोठी मुलगी जेमतेम सोळा वर्षाची तर धाकटी बारा वर्षांची. तीन मुलींच्या पाठीवर चार वर्षांच्या अंतराने मुलगा झाला होता. आपला हा मुलगा नवसासायाने आणि देवाच्या कृपेने झाला आहे अशी त्यांची श्रद्धा. त्यांचं सगळं घर माळकरी. दर साली माघवारीला न चुकता जाणारे आणि बारा महिन्यांच्या चोवीस एकादशा करणारे. त्यामुळे मुलाचं नाव पांडुरंग ठेवलं. अगदी पापभीरू, सालस, साधी भोळी आणि कुणीही निर्व्याज प्रेम करावं अशी ती माणसं होती. मुलाच्या जन्मानंतर त्या कुटुंबाला साक्षात विठ्ठल घरी आल्याचा आनंद झाला. सगळ्या घरात चैतन्याचे झरे वाहू लागले. अख्खे कुटुंब सुखात न्हावून निघालं. बघता बघता दिवस वेगाने पुढे जाऊ लागले. आता त्यांची चारही अपत्य शाळेत जाऊ लागली. पांडुरंगाची अभ्यासात गोडी जास्त होती. सर्व परीक्षात त्याला चांगले गुण असत. वर्गात अव्वल नंबर असे. पांडुरंग नऊ वर्षाचा असताना त्याला एके दिवशी ताप आला. तरीही तो शाळेत गेला. त्याचा ताप एक दोन दिवस कमी जास्त होऊ लागला. त्याच्या वडिलांनी त्याला गावातल्या दवाखान्यात नेलं. तिथल्या डॉक्टरांनी त्याची जुजबी तपासणी केली, इंजेक्शन दिलं, काही औषधं दिली. जुजबी उपचार झाल्याने ताप कमी झाला, पण पुन्हा अधूनमधून सारखा ताप येऊ लागला. पुन्हा दवाखाना आणि पुन्हा शाळा सुरू असं चालू होतं. पांडुरंगास काही केल्या शाळा बुडवायची नव्हती. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात मात्र त्याला फणफणून ताप आला. तो काही केल्या कमीच होईना. अखेर ते त्याला घेऊन मोहोळला गेले. तिथल्या डॉक्टरांनी काही उपचार केले.
यात पुन्हा पंधरा दिवस गेले. एके दिवशी तो तापात चक्कर येऊन पडला. तेव्हा मात्र मोहोळमधल्या डॉक्टरांनी काही तपासण्या करून त्यांना सोलापुरात मेंदूच्या तज्ज्ञ डॉक्टरांना दाखवण्याचा सल्ला दिला. पांडुरंगास घेऊन ते इथं सोलापुरात विनीत हॉस्पिटलमध्ये आले. डॉक्टरांनी त्याच्या तपासण्या केल्या आणि त्याच्या मेंदूत मोठी गाठ झाल्याचं आणि त्याचवेळी मेंदूत देखील ताप उतरला असल्याचं विविध तपासण्यातून निदान केलं. पवारांची परिस्थिती अत्यंत बेताची होती. दवाखान्यातील उपचार त्यांच्या हाताबाहेरचे होते. तरीही पहिले दोन दिवस त्यांनी तग धरलं. तिसऱ्या दिवशी त्याचं ऑपरेशन करण्याचं ठरलं. इकडून तिकडून किडूक मिडूक विकून त्यांनी पैसे गोळा केले. पांडुरंगाच्या आई सोलापूरला बोलावून गेले. त्या रात्री पांडुरंग शुद्धीत होता. आईच्या कुशीत त्याला छान झोप लागली. ती माऊली मात्र रडवेली झालेली. मुलाची नजर चुकवून सारखा डोळ्याला पदर लावून राही. मुलाला शक्य तितकं घट्ट ओढून पडली होती. त्याचं सावळं रूप डोळ्यात साठवत होती. भल्या सकाळी उठून त्यांना काहीतरी खाता येणार होतं, कारण शस्त्रक्रियेआधी काही तास त्याचं पोट त्याचं पोट रितं असणं आवश्यक होतं. त्याच्या आईवडिलांनी वडापावसाठी दहा रुपये त्याच्या हातावर ठेवले. तिघे मिळून खाली आले. त्यांनी एकच वडा खाल्ला. उरलेले पाच रुपये वडिलांना परत दिले. अण्णा, लई खर्च होतोय, मला जास्ती भूक नाही, एकच वडा बास. बरा झाल्यावर उरलेल्या पाच रुपयांचा वडा खाईन, नाहीतर आता आईला एक वडापाव घेऊन द्या. तापाने पिवळट चेहरा झालेला पांडुरंग उद्गारला आणि ते नवरा बायको ढसा ढसा रडले. पोराला करकचून पोटाशी आवळून धरलं. त्यांची ती पाखरागत अवस्था पाहून चहा विकणाऱ्या हातगाडीवाल्याने त्यांना शांत केले, त्यांना धीर दिला. त्या दिवशी पांडुरंगावर शस्त्रक्रिया पार पडली. आता काही तासात आपला मुलगा शुद्धीवर येईल या आशेने ते जिन्यात बसून होते. तर पांडुरंगाची आई ऑपरेशन थिएटर बाहेर शून्यात नजर लावून गोठून गेलेल्या अवस्थेत बसून होती. पांडुरंगाच्या वडिलांची स्थिती इतकी हलाखीची होती की खर्च खूप होईल म्हणून तो माणूस गावाकडून डबा येईपर्यंत एक कप चहावर बसून राही. त्याच्या आईने तर कडकडीत उपवास सुरू केले होते. डॉक्टरांनी या शस्त्रक्रियेचे धोके त्यांना आधीच सांगितले होते. पांडुरंगाची स शस्त्रक्रिया झाल्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्या वडिलांना तिथे दाखल केलं होतं. त्यामुळेच पांडुरंगाचे वडील मला कायम जिन्यात बसलेले दिसत. त्यांना आशा होती की आज ना उद्या आपला मुलगा शुद्धीवर येईल. पुढे खर्च परवडेनासा झाला तेव्हा त्यांनी मुलाला जनरल I C यूत ठेवले. बायकोला गावी परत पाठवून दिले.
दरम्यान त्यांच्या गावी ही बातमी कळली सगळ्यांना आणि अख्ख्या गावाचा जीव हळहळला. अनेक बाया बापड्या कळवळून गेल्या. लोकांनी मदतीचा ओघ सुरू केला. एके दिवशी त्यांचे मारवाडी मालक येऊन मदत देऊन गेले. दुसऱ्या दिवशी त्यांच्या बायकोला घेऊन त्यांच्या मालकीणबाई आल्या. त्यांनी त्या दिवशीचा खर्च केला. एके दिवशी शाळेचा सगळा स्टाफ येऊन पैसे देऊन गेला. पांडुरंगावर प्रेम करणाऱ्या विद्यार्थी मित्रांनी काही पैसे गोळा करून पाठवले होते. गावातल्या पुढाऱ्यांनी काही पैसे दिले. त्या सगळ्या रकमा तुटपुंज्या होत्या, पण त्यांचे दाते मात्र हिमालयाच्या काळजाचे होते. जमेल त्या माणसाने जमतील तितके पैसे दिले. सोयऱ्या धायऱ्यांनी पैसे दिले. जमीन गहाण टाकून झाली, सोनं नाणं विकून झालं, फार मोकळे झाले ते, तरी हाताशी काही लागलं नव्हतं. मनात साचलेलं हे सगळं मळब माझ्यापाशी रितं करताना त्यांच्या डो डोळ्यातून चंद्रभागा वाहत होती आणि दूर धुरकट अंधारात साक्षात विठ्ठल डोळे पुसत उभा होता. सकाळ अजून पुरती उजाडलेली नसल्याने हवेत एक खिन्न करणारा गारवा भरून होता. सू सू आवाज करत वारणा वारं कानात शिरत होतं आणि माझ्या पुढ्यात मरणाच्या उंबरठ्यावर निजलेल्या एकुलत्या एक पोराचा असहाय्य बाप बसून होता. अशीच आणखीन काही दिवस गेले. पांडुरंग काही शुद्धीवर आला नाही. दिवस जातच राहिले तसे पांडुरंगाचे वडील I C यूत जाणाऱ्या प्रत्येक माणसास विचारू लागले, आमच्या पांडुरंगाने डोळे उघडले का हो? हा प्रश्न विचारतानाच त्यांच्या डोळ्यात पाणी तरळलेलं असे. आमच्या पोराचे हातपाय हलले का? त्याने काही हालचाल केली का? काही हाक मारली का? आईचा धावा केला का? अण्णा अण्णा म्हणून दचकून जागा झाला का? असे प्रश्न ते दबक्या हताश आवाजात विचारत. कालांतराने त्यांच्या देहबोलीत कमालीची निराशा जाणवू लागली. चेहरा अम्लान होत गेला. दवाखान्यात ये जा करताना मी आता पांडुरंगाच्या वडिलांना चुकून आत बाहेर करत होतो. त्यांना पाठीमागून पाहायचो. त्यांना त्यांच्या प्रश्नांना उत्तर देण्याची ताकद माझ्यात कदापिही नव्हती. त्या दिवशी पांडुरंगाची तब्येत खूप खालावल्याचं डॉक्टरांनी त्यांना कळवलं. गावाकडे सांगावा धाडला गेला. दुपारी दोनच्या सुमारास त्यांच्या तिन्ही मुली तिथे आल्या. त्यांच्या लाडक्या भावाला दवाखान्यात आणल्यापासून त्यांना भेटीस येता आलं नव्हतं. त्या दिवशी आल्यावर मात्र त्यांचा आवेग कोणालाच आवरला नाही. त्या तिन्ही बहिणींनी दुःख वेदनेनं टाहो फोडले. जीवाचा एकच आकांत केला. अश्रूंचे पाट वाहिले. त्यांना पाहणारे सगळे दिडमुख होऊन गेले. अखेर त्या तिन्ही मुलींना शांत करणारे त्यांचे काम त्या अभागी बापाला करावे लागले. मुलींचं सांत्वन करून मग पांडुरंगाची आई त्यांना सोबत घेऊन गावाकडे परतली. ती संध्याकाळ फारच जड गेली. हवेतले चैतन्य हरपलं होतं. सगळं वातावरण उदास होतं. आभाळाच्या कुंदप आभाळाचा कुंदपणा मनात उतरत होता. मना सारा आसमंत बधीर झाल्यागत होता. दिगंताला सूर्यगोल अंधारात बुडून गेला आणि पांडुरंगाचं प्राणपाखरू उडून गेलं. अहोरात्र जिन्यात बसून असणाऱ्या पांडुरंगाच्या वडिलांनी आपल्या पोराच्या निष्प्राण कलेवरास कवटाळून आक्रोश केला. त्यांच्या घरी बातमी कळवली गेली. रात्री गावात मृतदेह घेऊन शीव ओलांडणं अशक्य होतं. त्या रात्री पांडुरंगाचं शव तिथेच दवाखान्यात ठेवलं गेलं. सकाळ होताच डॉक्टरांनी स्वखर्चाने शववाहिकेत त्याचा अचेतन देह गावाकडच्या अखेरच्या प्रवासाला पाठवून दिला. हॉस्पिटलचं निम्म अर्ध बिल देखील त्यांनी माफ केलं. त्या दिवशी दुपारी तो जिना खूपच रिकामा वाटला. तिथला सन्नाटा खूपच जीवघेणा होता. एका हरपलेल्या बापाचे ओझे वाहून आणि अश्रू झिरपून तिथे एक उदासी आली होती. त्या दिवशी पांडुरंगाच्या कुटुंबावर, मायबापांवर, बहिणींवर कोणता प्रसंग गुदरला असेल याची कल्पना माझ्या उभ्या आयुष्यात आजवर करता आली नाही, कारण त्या आठवणींनीच जीव व्याकुळ होऊन जातो. ते दिवस मी कधीच विसरू शकलो नाही. सप्टेंबरच्या त्या सर्द दिवसात भल्या सकाळी चहाच्या गाडीवर बसून आपल्या पोरानं परत दिलेली पाच रुपयांची ती नोट दाखवताना अब्जावधीची दौलत हाती असल्याचा भाव पांडुरंगाच्या वडिलांच्या चेहऱ्यावर निरखला होता. त्यांनी ती पाच रुपयांची नोट अजूनही जपून ठेवली होती. आणि नंतरही जरी कधी कितीही कडकी आली तरी ती नोट ते कधीच खर्च करणार नाहीत याची मला खात्री आहे. पांडुरंगाच्या निधनाने मला जबर मानसिक धक्का बसला आणि बळही मिळालं, कारण माझ्या वडिलांचा दवाखाना प्रदीर्घ लांबला. त्यांना प्रचंड त्रास झाला. त्यांनी मोठी झुंज दिली. वीस जून दोन हजार चौदा रोजी माझ्या वडिलांचं देहावसान झालं. या सर्व अतीव दुःखाच्या काळात काटीकर हॉस्पिटलच्या I C यूमध्ये निपचित पडून असलेला पांडुरंग आणि खिन्न अवस्थेत जिन्यात बसून असणारे त्याचे वडील सावली बनून माझ्या मनाच्या गाभाऱ्यात राहत होते. मला धीर देत होते, माझं मन घट्ट करत होते आणि त्यांच्या आभाळा एवढ्या दुःखाने ते बापलेक माझं दुःख न कळत हलकंही करत होते. आजही कधी काटीकर डॉक्टरांच्या बिनीट हॉस्पिटलजवळून गेलो तर पांडुरंगाचे अभागी वडील तिथे वावरत असल्याचा भास होतो आणि घामाने मळकटून गेलेली ती पाच रुपयांची नोट डोळ्यासमोर तरळत राहते.
मंडळी, खूप भावनास्पर्शी गोष्ट आहे. वाचताना मला पण अगदी मन भरून आलं होतं. ही जी लिहिलेली आहे गोष्ट ती समीर गायकवाड यांनी लिहिली. समीरजी, खूप खूप धन्यवाद.